नागपूर हिंसाचारावेळी दंगेखोरांकडून महिला पोलिसांचा विनयभंग करण्यात आला, अश्लील शेरेबाजी करण्यात आली आणि सोबतच वर्दी खेचत महिला पोलिसाला विवस्त्र करण्याचा प्रयत्न सुद्धा करण्यात आला. नागपूरच्या भालदारपुरा भागातील हिंसाचारावेळची धक्कादायक बाब उघड झाली आहे. तर गणेशपेठ पोलीस स्टेशनमध्ये दाखल तक्रारीत विनयभंगाचा प्रयत्न केल्याचा उल्लेख आहे.
सुमारे 500 जणांचा जमाव घोषणा देत दगडफेक करीत होता. पोलिसांवर हल्ला चढवला, त्यांना मारहाण केली. एकाच त्यातल्या काही जमावाने महिला पोलिसाला पकडलं आणि त्यांचे वस्त्र काढण्याचा प्रयत्न केला. प्रयत्न केल्यानंतर त्यांना दुसऱ्या बाजूला नेण्याचा प्रयत्न केला, पण ती महिला इतकी शूरवीर होती की तिने त्या सगळ्या जमावातनं ती बाहेर पडली आणि नंतर तिने काल याची तक्रार नोंदवली आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना, माननीय गृहमंत्र्यांना विनंती आहे की त्याचा CCTV footage आहे, तो सगळा पोलिसांकडे आम्ही दिला आहे. तो सगळा बघून त्या सगळ्या नालायकांवर, त्या नराधमांवर कडक कारवाई करावी असा आपण सरकारला आदेश द्यावा अशी माझी विनंती आहे.
पोलिसावर ज्यांनी कोणी हात टाकला असेल त्याच्यावर कारवाई व्हावी, याच्याविषयी वेगळं मत कोणाचं असायचं कारण नाही. शेवटी पोलिसांच्या वर्दीचा सन्मान सगळ्यांनीच केला पाहिजे या भूमिकेचा आम्ही आहोत. त्यामुळे ज्यांनी कोणी पोलिसांच्या वर्दीवर हात घातला असेल त्यांच्यावर कारवाई व्हावी.
महिला पोलिसांचा विनयभंग करण्याचा समाजकंटकांनी प्रयत्न केला. पोलिसांवर ज्या लोकांनी हात उगारला असेल त्यांना कठोर शासन झालं पाहिजे. सरकार त्यांना सोडणार नाही, कारण कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी, महाराष्ट्र हा पुरोगामी राहावा, महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जातीय धर्मामध्ये तेढ निर्माण होऊ नये, हा प्रामाणिक प्रयत्न सरकारचा आहे.
जे कोण दोषी आहेत त्या सगळ्यांवरती कठोर कारवाई केली जाईल. दोषींना अजिबात सोडलं जाणार नाही. पोलिसांवरती हात उचलायची हिंमत होत असेल तर पोलिसांचा धाक हा नक्कीच दाखवला जाईल, कायद्याचा धाक हा दाखवला जाईल आणि योग्य कायद्यारीत्याने त्यांच्यावरती कारवाईही केली जाईल.
सर, नागपूर प्रकरणामध्ये विसंगती एक पाहायला मिळते. विधान भवनामध्ये जे
तर याच सगळ्या प्रकरणासंदर्भात भाजपा आमदार परिणय फुके आणि शिंदेच्या शिवसेनेचे भरत गोगावले काय म्हणालेत आपण पाहूयात.
बरोबर भाजपचे आमदार फुके सर आहेत जे विदर्भातून आहेत. सर, एकीकडे जी घटना घडली त्याचा तीव्र निषेध झाला, काल सगळ्या गोष्टी झाल्या, अनेक जणांना ताब्यात घेण्याचं काम सुरू, मात्र थेट महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या अंगावर जाणं किंवा विनयभंगाचा प्रयत्न करणं अशी घटना घडलेली, निंदनीय घटना घडलेली, काय नेमकी परिस्थिती, काय नेमकी माहिती या सगळ्या संदर्भात तुम्हाला?
बघा, मलाही या संदर्भातले व्हिडिओज मी बघितलेले आहे. यामध्ये महिला कर्मचाऱ्यांचा विनयभंग करण्यात आला, महिला कर्मचाऱ्यांवरती हमला करण्यात आला आणि निश्चितच हे निंदनीय आहे आणि या प्रकारचे ज्या ज्या लोक याच्यात दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई होणार आणि कडक कारवाई त्यांच्यावर होणार.
या सगळ्या संदर्भात आतापर्यंत काय नेमकी अपडेट आहे, किती जणांना ताब्यात घेतलेला आहे, कुठपर्यंत कारवाई आलेली आहे?
ज्या ज्या लोकांचे फोटोज आणि व्हिडिओज यामध्ये आलेले आहेत त्या सगळ्या लोकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. जे जे लोक यामध्ये इन्व्हॉल्ड होते त्या लोकांनाही ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि याच्या मागे ज्या ज्या लोकां या कटामध्ये सामील आहे त्या त्या लोकांनाही आता एक एक करून अटक करणं सुरू आहे. मला एक्झॅक्ट आकडा सांगता येणार नाही.
तुम्ही म्हणताय पोलीस काम आपलं एकदम चोख करतात, मात्र विरोधकांचं असं म्हणणं आहे की या सगळ्यामध्ये गुप्तचर यंत्रणा ज्या असतील, पोलीस असतील, यांचं हे फेल्युअर आहे आणि त्यामुळे अशी घटना एवढ्या मोठ्या प्रमाणात घडलेली आहे.
बघा, असं आहे की रोजाचा काळ होता, मुस्लिम बांधव इथे नमाज करण्याकरता दर्ग्यात गेले होते आणि पण मस्जिदीत गेले होते, पण कुठेतरी त्या लोकांना भडकवण्यात आलं, त्या लोकांना सांगण्यात आलं की कलमा जाळण्यात आलेला आहे, कुराण जाळण्यात आलेली आहे आणि ते हे जे सगळं जे एक सुनियोजित होतं, पण त्या 4-5-10 लोकांचा तो सुनियोजित कट होता आणि निश्चितच पोलीस एका तासात इतका मोठा दंगा भडकवण्याचा जो एक सुनियोजित कट होता ते एका तासाच्या आत पोलिसांनी हाणून पाडला. याच्यात पोलीस विभागाचं आणि गृह विभागाचं यश आहे असं मला वाटतं.
प्रशांत कोरटकर यांचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे, त्यांना शोधण्यासाठी कोर्टाने आदेश दिलेले आहेत. काय नेमकं यावर?
तुम्हाला मी कालही या संदर्भात सांगितले होते की त्यांची जामीन अर्ज रद्द होणार आणि पुढच्या 4-5 दिवसात त्यांना अटक करणार. मी तुम्हाला सांगतो, त्यांचा जामीन अर्ज काल रद्द झालेला आहे. आज किंवा उद्या 100% त्यांची अटक होणार.
धन्यवाद. आपल्याबरोबर जर आपण पाहिलं तर प्रशांत कोरटकर यांना 3 ते 4 दिवसात अटक होणार अशी माहिती जी आहे ती आपल्याला दिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्नेहल चव्हाण समी धनंजय दळवी, pudhari news, Mumbai. Bharat Sheth आहेत. भरत शेठ, काय सांगाल, नागपूरला जी घटना घडली त्या सगळ्या संदर्भात पोलीस महिला जे आहे कर्मचारी त्यांच्या अंगावर जाणं झालेलं आहे, गैरप्रकार नागपूरमध्ये घडलेला आहे, काय
दोघांनी एकदम घेणं. ज्याने चुकीचा प्रकार केलाय त्याला कडक शासन दिलं जाईल आणि आमचं युतीचं सरकार त्याला सोडणार नाही. मुख्यमंत्री स्वतः त्यावरती लक्ष ठेवून आहेत, उपमुख्यमंत्री लक्ष ठेवून आहेत. त्याच्यामुळे ज्यांच्या ज्यांच्या चुका केलेल्या आहेत त्याला त्याचं प्रायश्चित दिलं जाईल.
या सगळ्यामध्ये जो आपण पाहिलं मायनॉरिटीचा जो तिकडच्या पक्षाचा हा होता फहीम शेख खान, त्याला सुद्धा अटक केलेली आहे. त्यांनी 2024ला त्याच तिथून नागपूरमधून विधानसभा निवडणूक सुद्धा लढवली होती. कसं पाहतात, त्यांनीच या सगळ्या घोळका जमा केला असं त्या सगळ्या.
जे काय आता पोलीस चौकशीमध्ये निष्पन्न होईल आणि जे निष्पन्न होईल त्याला त्याचा चुकीचं प्रायश्चित दिलं जाईल.
एक शेवटचा प्रश्न, संदीपान भुमरे यांच्या कामाला स्थगिती देण्यात आलेली आहे, काय
दिली होती ती काल आम्ही उठवली आणि परत कामं सुरू झाली.
आपल्यासोबत मंत्री भरत शेठ गोगावले होते. व्हिडिओ जर्नलिस्ट विकास कवळे समी धनंजय दळवी, pudhari news, मुंबई.